14 फेब्रुवारी टायगर दिवस भाषण. आदरणीय प्रमुख पाहुणे, शिक्षक वृंद आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज मी 14 फेब्रुवारी टायगर दिवस या महत्त्वाच्या विषयावर माझे विचार मांडणार आहे. काळ्या पट्ट्यांत शौर्य दडले, जंगल त्याच्या पावलांनी सजले. वाघ वाचवा, वन वाचवा, पृथ्वीला नवे जीवन द्या. जंगलाचा राजा वाघ अभिमानी, हिरव्या वनात राहे स्वाभिमानी. वाघ वाचला तर वन हसते, निसर्गाचे संतुलन तेच राखते. वाघ हा आपल्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे. तो ताकद, शौर्य आणि जंगलातील संतुलनाचे प्रतीक मानला जातो. भारतात जगातील सर्वाधिक वाघ आढळतात. मात्र वाढती जंगलतोड, शिकार आणि मानवी हस्तक्षेप यामुळे वाघांची संख्या धोक्यात आली आहे. यासाठी भारत सरकारने प्रोजेक्ट टायगर हा उपक्रम सुरू केला. जंगलांचे संरक्षण, वन्यजीव संवर्धन आणि जनजागृती यामुळे आज वाघांची संख्या पुन्हा वाढत आहे, ही अभिमानाची गोष्ट आहे. टायगर दिवस साजरा करण्यामागचा उद्देश म्हणजे लोकांमध्ये वाघ संवर्धनाबाबत जागरूकता निर्माण करणे. वाघ वाचवला तर जंगल वाचेल, जंगल वाचले तर पर्यावरण सुरक्षित राहील. चला तर मग आपण सर्वजण वाघ आणि जंगलांचे संरक्षण करण्याची शपथ घेऊया. धन्यवाद. जय हिंद.